जिल्हा प्रशासन आणि मार्व्हल यांच्यात ए आयबाबत सामंजस्य करार करण्यास राज्य शासनाच्या मुख्य सचिवांच्या उच्चस्तरीय समितीने मान्यता दिली आहे. त्यानुसार पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात सामंजस्य करार करण्यात आला. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा अधिकृतरित्या राज्यातील पहिला जिल्हा ए आययुक्त झाला आहे. यानंतर राज्यात जे जिल्हे ए आय करायचे असतील त्यांना पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात याबाबत केलेल्या कामाचा अभ्यास करावा लागेल. हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भूषणावह आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. आरोग्य, कृषी, पोलीस आणि आर टी ओ हे चार विभाग सध्या ए आय तंत्रज्ञानाला जोडण्यात आले आहेत.
Thank you, धन्यवाद. एक मेला ज्याची घोषणा आपण सगळ्या जणांनी केली होती की देशातला पहिला ए आय जिल्हा म्हणून सिंधुदुर्गाची घोषणा आपण केली होती आणि त्या दृष्टिकोनातून जिल्ह्याच्या जनतेला आपण प्रेझेंटेशनही दिलं होतं आठ विभागाचं. आज खरं म्हटलं तर एक फार ऐतिहासिक क्षण आहे की राज्य सरकारची हाय पॉवर कमिटी जी गेली दहा दिवसा अगोदर बसली चीफ सेक्रेटरी सोनिक मॅडमच्या नेतृत्वाखाली. बाब अशी आहे की त्या हाय पॉवर कमिटीमध्ये चर्चा करत असताना माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि त्या हाय पॉवर कमिटीने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला ए आय युक्त जिल्हा होण्यासाठी मार्वल बरोबर टायअपसाठी अधिकृत मान्यता दिलेली आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.